नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त खाता खाता पिता येईल आणि पिता पिता खाता येईल असा मस्त पदार्थ बनवूया. त्यासाठी कढईमध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. दूध आपल्याला तापवून घ्यायचं आहे. थोडंसं तापत आलं की त्यामध्ये तीन ते चार चमचे साखर घालायची आहे. अर्धी वाटी दूध बाजूला घेतलं आहे. दोन ते तीन चमचे कस्टर्ड पावडर घालायची, छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता हळूहळू दुधामध्ये घालून हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. दूध छान घट्टसर झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता इथे मी कढईमध्ये पाणी घातलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे एवढा भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. भिजवलेला साबुदाणा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. थोडासा उकळत आला का यामध्ये आपण दोन चमचे साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर दोन मिनिट उकळून घ्यायचं आहे. छान ट्रान्सपरंट झालं आहे. आता याला चाळणीवर घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि निथळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. एका वाटीमध्ये दोन चमचा सब्जा बी घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं. दहा मिनिटांमध्ये हा सब्जा छान फुलला जातो. इथे मी एक खरबूज घेतला आहे. खरबुजाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये पाणी न घालता छान असा ज्यूस बनवून घ्यायचा आहे. आपण जे दुधाचं कस्टर्डचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते आता पूर्ण थंड झालं आहे. त्या थंड दुधामध्ये हा खरबुजाचा ज्यूस घालायचा आहे. शिजवलेला साबुदाणा सब्जा बी घालून छान एकत्र करून घ्यायचा आहे. इथे आपला मस्त खरबुजाचा सरबत किंवा मिल्कशेक तयार झालेला आहे. खूप छान लागतो. एकदा तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.